नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताची मोठी Breaking News, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा झटका, थेट महागाई भत्ता आणि बेसिक पगारावर परिणाम होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना सलग तिसऱ्या महिन्यात मोठा धक्का बसलेला आहे. पुन्हा एकदा अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांकाचे आकडे जाहीर करण्यात आलेले नाहीत. 31 मे रोजी होणारे आकडे स्थगित करण्यात आलेले आहेत. लेबर ब्युरोने जानेवारी 2024 पासून कोणताही आकडा जाहीर केलेला नाही. यामुळे आता जुलै 2024मध्ये महागाई भत्त्यात आता किती वाढ होईल याचा अंदाज बांधणे आता अवघड झाले आहे. लेबर ब्युरोच्या या निर्णयामुळे तज्ज्ञही हैराण झालेले आहे. गेल्या 2 दशकात पहिल्यांदाच औद्योगिक कामगारांच्या महागाईची आकडेवारी जाहीर करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार आता लेबर ब्युरोकडे फरवरी आणि मार्च महिन्याची आकडेवारी नसल्यामुळे हा विलंब झालेला आहे. आता जून अखेरपर्यंत त्यांच्या आकड्यांची वाट पाहावी लागणार आहे. नेमकं प्रकरण काय आहे, चला तर पाहूया. फरवरी, मार्च आणि एप्रिल महिन्याचा औद्योगिक कामगारांसाठीचा ग्राहक किंमत निर्देशांक जाहीर करण्यात आलेला नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आता लेबर ब्युरोकडे फरवरी आणि मार्च महिन्याची आकडेवारी अद्याप नसल्यामुळे आकडेवारी जाहीर करण्यात उशीर होत आहे. जून अखेरीस जाहीर करण्यात आलेल्या नंबरमध्ये याची माहिती अपडेट करता येईल असे सांगण्यात येत आहे. लेबर ब्युरोकडे आकडेवारी नसली तरी परंतु याचा अर्थ जुलै 2024मध्ये महागाई भत्ता वाढणार नाही असा होणार नाही, तर गणनेत थोडा बदल होऊ शकतो असे तज्ज्ञांचे मत आहे. AICPIच्या आधारे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवले जाते, परंतु यावेळेस अंदाज बांधणे कठीण होत आहे. जानेवारी 2024मध्ये AICPI निर्देशांक 138.9 अंकावर होता, ज्याच्या आधारे DA score 50.84 म्हणजेच 51% गेलेला आहे. आता आकडे आल्यावरच जुलै 2024मध्ये महागाई किती वाढणार हे आता कर्मचाऱ्यांना कळणार आहे. सर्वात महत्त्वाची अपडेटमध्ये महागाई भत्ता शून्य होणार नाही. चला तर पाहूया. जुलै 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होईल अशी चर्चा होती, परंतु तसा कोणताही नियम नाही. महागाई भत्ता वाढीचे गणित आता 50% पुढे जात राहील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महागाई भत्ता 50% असताना तो शून्यावर आणला जाईल असा कोणताही नियम करण्यात आलेला नाही. आता अशा परिस्थितीत महागाई भत्त्याचे विलीनीकरण करण्यामागे कोणतेही ठोस कारण नाही, तर ही गणना 50% पुढे असेल. तज्ज्ञांच्या मते आता पुढील महागाई भत्त्यातही 4% वाढ होऊ शकते. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुढील सुधारणा जुलै 2024मध्ये होणार आहे. तज्ज्ञांचे असे म्हणणे आहे की महागाई भत्त्यात पुढील अपडेट देखील 4% असू शकते, म्हणजेच 51 वरून 54% वाढू शकते. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.